उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
खामगाव ते पंढरपूरला जाणारी स्पेशल विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी खामगाव येथील रेल्वे स्थानकावरून विठ्ठल भक्तांना घेऊन पंढरपूरकडे रवाना झाली आहे. यावेळी भाजप, काँग्रेस, शिवसेना व राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी स्पेशल विठ्ठल दर्शन एक्सप्रेसचे लोको पायलट ठाकूर व संतोष अनासने, माजी स्टेशन प्रबंधक यांचा शाल श्रीफल देऊन, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला होता. तसेच मोहन देशपांडे, स्टेशन प्रबंधक शेगाव, विद्याधर राऊत, कमिशनर कमर्शियल रिपीट तसेच मोहन देशपांडे, स्टेशन प्रबंधक शेगाव, विद्याधर राऊत, कमर्शियल इन्स्पेक्टर अकोला, योगेश लोणकर व कमलेश चव्हाण, उपस्टेशन प्रबंधक संतोष अनासने, माजी स्टेशन प्रबंधक यांचाही सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी शाल श्रीफल देऊन सत्कार केला होता. त्यानंतर भाजप महाराष्ट्र सोशल मीडिया महाराष्ट्र प्रदेश संयोजक सागर फुंडकर यांनी विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला पंढरपूरकडे रवाना केले आहे. ही एक्सप्रेस एकूण अठरा बोगींची असून यामध्ये ए सी स्लीपर एकशे बावीस, स्लीपर एक पाचशे एक, जनरल सहाशे अठ्ठ्याऐंशी असे एकूण तेराशे अकरा बोगी पंढरपूरकडे रवाना झाले आहेत.
याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या परिसरातील बळीराजा दर्शनासाठी, माऊलीच्या दर्शनासाठी जात असतात. त्या निमित्तानं सर्वांची मनोकामना जी आहे ती पांडुरंग महाराज पूर्ण करो. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी, शेत शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी व खामगाव जिल्हा व्हावा, यासाठी पांडुरंगाच्या चरणी सर्वांनी साकडं घालावं व या शासनाला सुबुद्धी सुचावी व पांडुरंग त्यांना सुबुद्धी द्यावं. या दोन्ही मागण्या मंजूर करण्यासाठी अशी ईश्वरचरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये टोलमुक्त सरकार, शेतकऱ्यांचं सरकार येवो अशी श्रीचरणी प्रार्थना करतो. बोल पांडुरंग महाराज की.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.